विधानसभा निवडणुकीनंतर सोलापूर शहराचा विकास आराखडा तयार करण्याच्या कामाला वेग आला असून डिसेंबर अखेर हा आराखडा प्रसिद्ध करण्याचा पालिका प्रशासनाचा प्रयत्न राहणार आहे.
सोलापूर शहराच्या विकास आराखड्याची मुदत ही संपल्यानं नवीन आराखडा लवकरात लवकर तयार करण्याच्या दृष्टीनं आयुक्त शीतल तेली उगले यांनी अधिकारी वर्गाची महत्त्वपूर्ण बैठक घेऊन त्यांच्याशी या अनुषंगानं चर्चा केली होती. या संदर्भात त्यांची मतं आणि सूचना जाणून घेतल्या होत्या. सोलापूर शहराचा विकास आराखडा हा साधारणपणे वीस वर्षांसाठी राहणार असून वेगानं बदलत चाललेला काळ, आधुनिकीकरण, शहरवासियांच्या वाढलेल्या अपेक्षा, शहराचा चोहोबाजूंनी होत असलेला विस्तार, येणाऱ्या काळातील आव्हानं, त्या दृष्टीनं करावयाचं नियोजन, या अनुषंगानं विकास आराखड्यात समाविष्ट करावयाच्या गोष्टी, आराखडा कसा असावा आदींसह विविध विषयांवर यावेळी सविस्तर चर्चा करण्यावर भर देण्यात आला. याचाच एक भाग म्हणून या अनुषंगानं गुगल फॉर्मद्वारे नागरिकांच्या सूचना, त्यांची मतं देखील मागवण्यात आली होती. याला नागरिकांचा देखील चांगला प्रतिसाद मिळाला. यात एक हजार पाचशे सदतीस नागरिकांनी सहभागी होत आपली मतं मांडली, सूचना केल्या. यामध्ये अधिकाधिक जणांनी शहरात विविध खेळांसाठी क्रीडांगणं, बगीचा, वाहनतळं अर्थात पार्किंग आदींसह विविध गोष्टींची अपेक्षा व्यक्त केली. दरम्यान गुगल फॉर्मद्वारे नागरिकांनी मांडलेल्या सूचना आणि मतं तसंच अन्य गोष्टींचा विचार करून पालिका प्रशासनाचा सोलापूर शहराचा विकास आराखडा तयार करण्याचं काम हे वेगात सुरू असून नोव्हेंबरपर्यंत हा विकास आराखडा प्रसिद्ध करण्याचा पालिका प्रशासनाचा प्रयत्न होता. मात्र विधानसभा निवडणुकीचं कामकाज आणि व्यस्त वेळापत्रक यामुळे याला विलंब झाला. मात्र आता निवडणूक यशस्वीपणे पार पडल्यानंतर पुन्हा एकदा या आराखड्याच्या कामाला वेग आला असून आता हा आराखडा डिसेंबर अखेर प्रसिद्ध करण्याचा पालिका प्रशासनाचा प्रयत्न राहणार आहे. यानंतर या संदर्भात नागरिकांच्या सूचना आणि हरकती मागवण्यात येणार आहेत. त्यानुसार अंतिम आराखडा तयार करण्यात येऊन तो शासनाच्या मान्यतेसाठी पाठवण्यात येणार आहे. दरम्यान शहराचा विकास आराखडा कसा असणार याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली असून तो सर्वव्यापी आणि सर्वसमावेशक असावा अशी अपेक्षा सोलापूरच्या नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे.